बजेट पाहिल्यानंतर आपल्याला एनर्जी सेक्टर हा अतिशय महत्त्वाचा एक सेक्टर येत्या काळात मोठ्या स्वरूपात आपल्याला गुंतवणूक अपॉर्च्युनिटी देणार आहे असं मला वाटतंय. त्याची कारणं काय आहेत? न्यूक्लिअर रिसोर्सेस या सगळ्याची खूप येत्या काळात गरज पडणार आहे. तर या सगळ्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करणारे फंड, या एनर्जी निर्मितीसाठी लागणाऱ्या रिसोर्सेसमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करणारे फंड हे येत्या काळात आपल्याला खूप महत्त्वाचे ठरू शकतात. किमान पाच ते सात वर्षाच्या पलीकडे असणारी उद्दिष्ट असतील तर आणि तरच आपण याबाबत विचार करू शकतो, अन्यथा याच्यामध्ये खूप जोखीम देखील असते. त्यामुळे एखादी गोष्ट फक्त बजेटमध्ये अलोकेट झाली म्हणजे ती वाढणारच असं डोळेझाक करून आपण जाणं देखील योग्य राहत नाही. नमस्कार. नवीन आर्थिक वर्षामध्ये गुंतवणुका कुठे कराव्या याबाबत अनेकांना प्रश्न पडलेला असतो. बजेट पाहिल्यानंतर आपल्याला एनर्जी सेक्टर हा अतिशय महत्त्वाचा एक सेक्टर येत्या काळात मोठ्या स्वरूपात आपल्याला गुंतवणूक अपॉर्च्युनिटी देणार आहे असं मला वाटतंय. त्याची कारणं काय आहेत हे मी आजच्या व्हिडिओमधनं मांडणार आहे. सो तुम्हाला देखील काय वाटतंय मला कमेंट करून नक्की कळवा. एनर्जी सेक्टर का महत्त्वाचा आहे? तर भारतातली खूप मोठ्या प्रमाणामध्ये असलेली लोकसंख्या अजून चैनीच्या गोष्टी म्हणजे अगदी फ्रीज देखील वापरत नाही आहे. म्हणजे जर भारतातल्या जवळपास साठ टक्के घरांमध्ये जर आज फ्रीज देखील नसेल तर जसं जसं आर्थिक उत्पन्न वाढत जाणार आहे माणूस फ्रीज तरी घेणार आहे. जसं जे ऑलरेडी आर्थिक उत्पन्नाच्या चांगल्या गटात येत आहेत ते ए सीकडे प्रवास करणार आहेत. एकंदरीतच ज्या वेळेला आपल्या घरामध्ये उत्पन्न कमी असतं त्यावेळेला येणारं इलेक्ट्रिसिटीचं बिल आणि आत्ताचं इलेक्ट्रिसिटीचं बिल जर आपण पाहिलं तर लक्षात येईल की जसं जसं उत्पन्नाचे स्रोत वाढत जातात, आर्थिक समृद्धीचा प्रवास होत जातो, आपलं इलेक्ट्रिसिटी बिल देखील वाढायला लागतं. आता या इलेक्ट्रिसिटी एक्सपेन्सेस वाढत जाण्यामधनं खूप मोठी एक अपॉर्च्युनिटी आपल्याला गुंतवणुकीसाठी दिसते आणि त्या गुंतवणुकीबरोबरच अतिशय महत्त्वाचा एक निर्णय जो आत्ताच्या बजेटमध्ये आपल्याला दिसला तो म्हणजे न्यूक्लियर एनर्जी बनवण्याच्या प्रोसेसमध्ये प्रायव्हेट पार्टनर्स, प्रायव्हेट प्लेयर्स म्हणजे प्रायव्हेट कंपन्यांना देखील परवानगी देण्यात आलेली आहे. आता हा निर्णय अतिशय इंटरेस्टिंग आहे, कारण तुम्ही जर बघाल तर अतिशय छोटासा देश फ्रान्स, त्यांच्या टोटल एनर्जी रिक्वायरमेंटच्या म्हणजे टोटल इलेक्ट्रिसिटी त्यांची जी निर्माण होते त्या टोटल इलेक्ट्रिक रिक्वायरमेंटच्या ऐंशी टक्के एनर्जी ही न्यूक्लिअर एनर्जीपासून निर्माण करतो. पण भारतामध्ये हे प्रमाण अगदी चार पाच टक्के देखील नाही आहे. म्हणजे जर आपण विचार केला तर आपल्याकडे किती पट आपल्याला अजून अपॉर्च्युनिटी आहे एनर्जी सेक्टरमध्ये एक्सपान्शनची. आणि भारतातल्याच अनेक कंपन्या तंत्रज्ञान पुरवठा करत आहेत या परदेशी विकसित देशांना न्यूक्लिअर एनर्जी बनवण्यास. म्हणजे न्यूक्लिअर एनर्जी प्रोडक्शनचा आपल्याकडे अनुभव असलेल्या कंपन्या नाही आहेत का? तर आपल्याकडे त्याचा अनुभव असलेल्या कंपन्या उपलब्ध आहेत. फक्त त्यांना सरकारी अनुमती नसल्यामुळे त्या भारतीय अणुविद्युत निर्मिती क्षेत्रामध्ये पाय टाकू शकत नव्हत्या. त्या परदेशी क्लायंट्स मिळवून परदेशांमध्ये ह्या सेवा ऑलरेडी देत आहेत. आता जर त्यांना भारतामध्ये या सेवा देता येणं शक्य होणार असेल तर लक्षात घ्या ही केवढी मोठी अपॉर्च्युनिटी आहे. तसंच आपल्याला solar energy, renewable energy, battery technologies यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च होतोय आणि आपल्याला येत्या काळात दिसते की खूप मोठ्या प्रमाणात एनर्जी रिक्वायरमेंट वाढत जाणार आहे. जर भारत असाच विकसित विकसित होत जाणार असेल तर आपल्या एनर्जी रिक्वायरमेंट्स मोठ्या होणार आहेत. आपण मेक इन इंडिया म्हणतोय, मॅन्युफॅक्चरिंग खूप मोठ्या प्रमाणात भारतामध्ये होणार आहे असं दिसतंय. चायना प्लस वन पॉलिसीप्रमाणे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग हब्स यायला लागलेले आहेत. आता चीन आणि इतर देश देखील भारतातून मॅन्युफॅक्चर करण्याचा विचार करायला लागलेले आहेत. सो या सगळ्या याच्यामध्ये जर मॅन्युफॅक्चरिंग हब्स लागणार असेल तर तुम्ही विचार करू शकता इंडस्ट्रीला लागणारी इलेक्ट्रिक रिक्वायरमेंट किती मोठी असू शकते. आणि या सगळ्याला आपले सध्याचे ट्रॅडिशनल रिसोर्सेस म्हणजे कोळशापासून निर्मिती किंवा विद्युत निर्मिती करणारे जलप्रकल्प ह्या सगळ्या गोष्टी पुरेशा पडणार नाही आहेत. सो आपल्याला रिन्युएबल एनर्जीसाठी पवनचक्क्या, सोलर पॅनल्स, तसंच न्यूक्लिअर रिसोर्सेस या सगळ्याची खूप येत्या काळात गरज पडणार आहे. सो या सगळ्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करणारे फंड, या एनर्जी निर्मितीसाठी लागणाऱ्या रिसोर्सेसमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करणारे फंड हे येत्या काळात आपल्याला खूप महत्त्वाचे ठरू शकतात. पण एक गोष्ट अत्यंत सावधपणे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेला मी अपॉर्च्युनिटी म्हणत असतो आणि अशा प्रकारच्या इक्विटी सेक्टोरल अपॉर्च्युनिटीजबद्दल बोलत असेल तर लक्षात घ्या, या गुंतवणुका किमान पाच ते सात वर्षच्या तरी दृष्टिकोनाने करायचे असतात. पाच ते सात वर्षाच्या आत चाहे दुनिया इधर की उधर हो जाए, माझे कुठलेही पाच ते सात वर्षातले खर्च जर अडणार नसतील या पैशातनं, अशीच फक्त रक्कम जी मला किमान सहा सात वर्षानंतर लागणार आहे. माझी मुलगी आज तीन चार वर्षाची आहे, तिच्या लग्नासाठीचे फंड्स ठेवायचे आहेत. अशा प्रकारची दीर्घमुदतीतली उद्दिष्ट असतील ज्याला दहा बारा किमान पाच ते सात वर्षाच्या पलीकडे असणारी उद्दिष्ट असतील तर आणि तरच आपण याबाबत विचार करू शकतो. अन्यथा याच्यामध्ये खूप जोखीम देखील असते. जरी न्यूक्लिअर एनर्जी प्रोडक्शनसाठी आपण प्रायव्हेट सेक्टरना अनुमती दिली, पण त्याला लागणारा युरेनियम, त्यातले लागणारे कंपोनंट, याच्यामध्ये आपल्याला बन अनेक इंटरनॅशनल सँक्शन्स लागतात. त्या सँक्शन्समध्ये अमेरिका आणि भारताचे रिलेशन्स कसे टिकून राहतात, ते सँक्शन्स आपल्याला मिळतात का, आपल्याला लागणारा युरेनियमचा सप्लाय कशा प्रकारे येतो, या सगळ्या गोष्टींवरती देखील एनर्जी सेक्टरचा परफॉर्मन्स ठरणार असतो. त्यामुळे एखादी गोष्ट फक्त बजेटमध्ये अलोकेट झाली म्हणजे ती वाढणारच असं डोळेझाक करून आपण जाणं देखील योग्य राहत नाही. सो त्यामुळे आपल्या आर्थिक सल्लागाराबरोबर चर्चा करावी आणि ह्या इन्व्हेस्टमेंट एनर्जी रिसोर्सेसच्या माझ्यासाठी सुटेबल आहेत का ह्याची काळजी घेऊन मग गुंतवणुकांचा निर्णय घ्यावा. पण वर जर तुम्हाला पाच ते सात वर्ष हे पैसे लागणार नसतील, तुमच्याकडे पाच ते सात वर्षात इतर रिसोर्सेस उपलब्ध असतील, तर आत्ताच्या वातावरणामध्ये जर आपण या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा विचार केला तर खूप मेजर लेवलवरती ग्रोथ अपॉर्च्युनिटी आहे. सो या सगळ्याचा आपण विचार करता एनर्जी अँड रिसोर्सेस सेक्टरचा इन्व्हेस्टमेंटसाठी विचार नक्कीच करू शकतो, पण आपली आर्थिक जोखीम क्षमता पाहून आर्थिक सल्लागाराच्या मदतीनेच. व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्की कळवा. तुमच्या कमेंट मला वाचायला फार आवडतात. तुमचे लाईक्स हा आमचा उत्साह वाढवतात. तुम्हाला आणखीन कोणत्या सेक्टरवरती इन्व्हेस्टमेंटचा व्हिडिओ किंवा त्यामधल्या ऑपॉर्च्युनिटीज, थ्रेट्स हे समजून घ्यायला आवडणार असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आम्ही त्यावरती देखील व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद.
Sanvedan.